स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्ग मूळ योजनेचा भाग नव्हता. आमदार माधुरी सतीश मिसाळ यांनी या विषयाचा पाठपुरावा केल्याने त्यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. रविवारी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाला हिरवा झेंडा दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले.
अ, आज हे स्वारगेट-कात्रज मेट्रो मार्गाचं उद्घाटन, भूमिपूजन आज अ, मोदीजींच्या हस्ते झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपले C M Eknathji Shinde, T C M G देवेंद्रजी प- फडणवीस, अजितदादा पवार हे उपस्थित राहिले. आणि अ, जर तुम्ही बघितलं तर ही स्वारगेट-कात्रज मेट्रो ही फेजमध्ये नव्हती, डी पी आरमध्ये नव्हती. जी फर्स्ट फेज मेट्रोची झाली त्याच्यामध्ये डी पी आरमध्ये नसताना पण ही एक्सटेन्शन लाईन म्हणून अ, ही करण्यात आली. त्याचा प्रस्ताव महानगरपालिका राज्याने आमच्या लवकर मंजूर केला, केंद्राने मंजूर केला आणि अ, त्याला मंजुरी दिली आणि आज ह्याचं भूमिपूजन होतंय. लोकांना खूप कमी वेळामध्ये कात्रजला पोहोचण्यासाठी, जसं आपण बघितलं तर आता शिवाजीनगर टू स्वारगेट साडेचार मिनिटात लोक येऊ शकले, तसंच स्वारगेट ते कात्रज एवढ्या कमी वेळात पोहोचतील आणि पुणेकरांना हे नवीन लाईन आम्ही ओपन करून देऊ.